आहे बघा मित्रांनो.
ग्लास ओपन कर ग्लास.
ग्लास कर. मोबाईल घ्या सांभाळ.
समजला आला.
छोटा पिल्लू.
बघा आपल्या पिल्लूला घेऊन कसा मागतो.
ए, हबो.
हो. तर मित्रांनो बघा, भला मोठा समुद्र किनारा आहे, पूर्ण किनारपट्टी आहे रस्त्याच्या बाजूनी आणि रस्ता जिथे टर्न होतो ना तिकडे पुढे आपण बघू. हॅलो फ्रेंड्स, रामकृष्ण हरी, कसे आहात आपण सर्व? तर मित्रांनो, आजचा ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे आपण आज जात आहोत अलिबागला. माझा मुलगा नील त्याच्या फ्रेंडच्या गावी, त्यां- त्यांच्यासोबत आपण रस्त्यात खूप काही मजा करू. तुम्हाला खूप नवीन नवीन काही पॉइंट, काही अ, जागा एक्सप्लोअर करू. आज पाऊस पण खूप आहे, खूप मजा येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये खूप खूप इंटरेस्टिंग अलिबागचे काही पॉईंट आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि तुमच्या सेवेमध्ये नवीन नवीन काही आणणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बघा पाऊस, या पावसात आम्ही जाणार आहे अलिबाग. चला मग कंटिन्यू भेटूया. हॅलो फ्रेंड, चला मग आता अलिबाग स्टार्ट टू जर्नी. हार्दिकचे पप्पा, हार्दिक, नील, चिऊ आणि वहिनी. मित्रांनो, हे पहा, पाऊस आज खूप जोरात आहे. समोर जे दिसतंय ते विरारवासिनी आई जीवदानीचं मंदिर. भाविकांची प्रचंड गर्दी आणि पावसाचं जोरदार सुरुवात. चला मग पुढे असेच ब्लॉग कंटिन्यू ठेवूया. आणि आमचा हार्दिक बघा, हा हार्दिक आमचा झोपाळू माणूस. चला. आडवाच ठेवा उभा नको करू. मित्रांनो, जस्ट आता बघा हा मुंबई अहमदाबाद हायवे. आपण इथून राईट मारून आता ठाण्या साईडला जाणार. कनेक्ट होतो आपण मुंबई अहमदाबाद हायवेचा हालत बघा. काय करणार, पॉज करायचं पॉज नाही हो, तिथपर्यंत जायचं.
सो गाईज, ही पाटी बघा, याच्यावरती डायरेक्शन लिहिले आहेत. स्ट्रेट गेलो की मुंबई, आपण इथून लेफ्टनी जाणार आहे. आपण नॅशनल हायवेला कट घेऊन आता त्या भाईंदरची खाडी संपेल तिथून लेफ्ट मारून ठाणा घोडबंदर रोड मारून ठाण्याला जाऊ. पाऊस खूप आहे आज, बघू आता पुढे कसा कसा प्रवास होईल. पण हो, पाणी भरलं नसावं. इंटरेस्टिंग प्रवास आहे, बघत. फ्रेंड्स, आपण आता ठाणा घोडबंदर रोडला आहे आणि आज खूप चांगलं क्लायमेट आहे. खूप पुढे पुढे इंटरेस्टिंग व्हिडिओ आपण बघूया. आता आपण जस्ट सीएनजी फुल करायला आलोय. सगळ्यांना गाडीतून खाली उतरवलंय, आपल्याला पण सीएनजी आणि ही मंडळी अर्धी झोपाळू फुल झोपेमध्ये आहे. शिव व्हिडिओ येत नाही आमची. चला मग पुढचा प्रवास सुरू करूया. आता आपण आहोत ठाण्याच्या खाडीच्या ब्रिजवर, जो नवीन ब्रिज स्टार्ट झालाय. खूप मस्त आहे, अजून तरी ट्रॅफिक नाही. चला पुढे बघूया अजून काय होत. Climate super super climate. Good morning Neel. हो, आमचा ब्रेकफास्ट साठी होल्ड. तर काय नाश्त्याला थांबलोय. चिवला भूक लागली आहे. कब आहे का काना. नील वेटिंगला आहे. काका चाय पियाओ, कारण नीलला बसायचं आहे. हार्दिक पण वेटिंग आहे. नंतर हार्दिकला लाईन लावायची आहे. चिव म्हणते काका लवकर, बाकी माणसं खातात आहेत, आम्हाला भूक लागली आहे. इकडे लाईन लागली आहे कुपन घेऊन, आणि भाऊ इथे काउंटरला बिलिंग करतायत. हो काका हाय. काका आपल्याला हात दाखवतात. परत कुपन घेऊन लाईनीत उभा राहायचा आहे. नील वेटिंग करतोय. काका उठले. अरे का फायनली काका उठले. नीलला भेटली खुर्ची, काका उठाव करतोय आणि त्याला सीट भेटली. हार्दिक स्वॅग दाखवतोय. आली हार्दिकची ऑर्डर आली, आमची ऑर्डर आली. लो भाई, मिसळ, थालीपीठ, एक्स्ट्रा पाव, मजा. कधी येईल कधी येईल. आला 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 आला. चलो थालीपीठ सगळ्यात मस्त.
थालीपीठ
तुटपडो मिसळ. नील बघा, अरे भाई मुझे खाने दो, व्हिडिओ बाद में.
तुटून पडले
टूट पडो सोबत हार्दिक वगैरे झालेला आहे. आता आम्ही अलिबागकडे रवाना होतोय. हे सगळे बसलेले आहेत.
गणपती बाप्पा.
मोरया. हार्दिकच्या आता झोप उघडली. सगळ्यांनी कमेंट करून त्याला सांगा किती झोपतो ते. बाय. मित्रांनो, हा कर्नाळा अभयारण्य घाट.
महाराष्ट्राच्या कोकण म्हणजे स्वर्ग, स्वर्गात जायचा मार्गातला पहिला टप्पा आणि निसर्गाची अशी या सौंदर्य नटलेली आहे या घाटात. तुम्ही चारी बाजूला जर बघाल, आहा, मुंबईकरांना चष्मे निघून जातील असा निसर्ग दिसतोय काय?
हा.
तो तिकडे समोर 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 समोर. अरे समोर बघ, तो बघ कसलाय.
थांबा थांबा थांबा.
पिल्लू आहे, पिल्लू आहे, पिल्लू.
मेल आहे.
बाबा, हा इथे एक आहे. हा, जमता बाय.
ओय, तू को करतो?
नाकाड घेऊन चू होईल मोबाईल घेऊन.
पुढे बरं.
प्राणी असतील.
अभयारण्य होतं बाबू इथे या घाटात.
हा बघ काका, हा व्हिडिओ भारी आला. हा बघा, डोंगर वगैरे दिसत.
चालू केलेला सांगायचं ना मला, माझ्याकडे कर जरा लवकर.
हा.
मित्रांनो, हा जो कड बघताय दोन्ही साईडला, मुंबईचे जेवढे गणपती येतात पेन पेनचे म्हणतात ते इकडचे हमरापूर वडखळ पासून तीन दोन तीन किलोमीटर आधी, बरोबर ना? पेन पासून दोन तीन किलोमीटर आधी दिसत खड्डे.
नदी बिदी दाखवतो ना.
ही भारतातली नामचीन कंपनी मित्रांनो, Jindal steel work J S W. हा जाम दाखवला ना.
धरमतरची खाडी रे, धरमतर खाडी.
धरम पॉवर बँक आहे तुझ्याकडे आणि दोन्ही बाजूने घे, इकडून पण इकडून पण.
ब्रिज
जुना पूल होता, तो जुना पूलवरून एकाला तो चार पाच हा हा
तो ना हा खालचा.
खालचं मी आपला तो बोलते.
मी पण तोच
हा, मी पण तो.
मग
बोल.
मी पण तोच विचार केला, मी बघितला म्हणलं एवढा वर नव्हता.
मी म्हणलं,
हे काळा काळा काय?
तो ह्याचाच आहे ना, ट्रेनचाच आहे ना तो.
हो, याचा इस्पातचा.
किती
गाडी चालवायची की जहाज. अलिबागचे रस्ते, पावसात झालेला हाल. खूप ट्रॅफिक आहे. बघा रस्ते, बघा रस्ते की समुद्र, काय कळत नाही. गाड्या कशा आणायच्या. जाम ही जाम. मित्रांनो, फायनली आता आम्ही ट्रॅफिक मधून बाहेर निघालो. पोयनाडच्या इथे ट्रॅफिक होता. आम्ही इथे आता रेवसला जातोय.
रेवस जेटीला जाणारा रस्ता.
हा रेवस जेटीकडे रस्ता जातो. नाही, आम्ही पण तिकडेच जातोय आता. तर मित्रांनो, फायनली आम्ही अलिबागला पोचलोय. पाऊस खूप जास्त जोरात आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता पाऊस, पाऊस पहा. हे आम्ही पोचलोय हार्दिकच्या गावी. शिव आम्हाला घ्यायला आली छत्री घेऊन. आता बाकीचे ब्लॉग आता पुढे कंटिन्यू करूया थोडा पाऊस थांबल्यावर. तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे घेतो. Bye bye.
Bye. मी मी पण बॅगेत आणणार होतो.
अरे आरामात. गाव की गलियों में हम घूम रहे बारिश में. आणि हार्दिकने पकडलाय छाता.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.
भाव काय थांबायचं नाव घेत नाही. मस्त पाऊस सुरू आहे. आतमध्ये जेवणाची तयारी सुरू आहे. आणि आता आम्ही जेवणात नील बसला, हार्दिकच्या आजी, स्पेशल मेनू जेवण. मित्रांनो, आता आमचा जेवण झालं. हार्दिक बघा, हा बघा पळतोय. या हार्दिकच्या आजी. आम्हाला भोजन उत्तम होतं, चांगलं होतं आजी. आता आपण घर बघूया हार्दिकचा. पाऊस बघा पाऊस. शिडी शिडी चरणा. फ्रंट साइड व्ह्यू. हार्दिकचा पप्पा मागून दिसतोय.
माझे पण आहे.
मोठा घर,
नाही बाय.
सुपर व्ह्यू मित्रांनो अलिबाग मध्ये सुपर. खूप छान वाटतंय आम्हाला.
भात आहे, भात शेती आहे.
ह्याला बघा, ह्याला काय माहित नाही भात कशाला काय कशाला.
इथे इथे इथे
चल चल.
इथे थांबले.
जा. अरे
बघा, आमची चिव भारी पडते पोरांना. आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
घे आता राईटला
इकडे बाबा.
घे पूर्ण फुल.
तो माणूस काढतो ना. हा काय?
मग पाणी कधी वरपर्यंत येत नाही ना?
आता काकांना दाखव, काकांनी बोलायचं ते बोलू दे.
येताना रस्त्यावर पाणी येतं.
कधी भरती लागे?
वरती उधाणाच्या वेळेला उधाण मोठं असतं ना, रोज उधाण मोठं असतं ना त्यावेळेला.
रोज नाही, रोज नाही. मित्रांनो, अलिबागमध्ये रेवसच्या शेजारी असलेलं हे आमच्या मित्राचं गाव. काय सुंदर नजारा आहे, काय सुंदर निसर्ग आहे, असा आनंद होतो. गाडी लावली आहे, गाडीत नील बसलाय आणि आम्ही इथे रील्स म्हणजे व्हिडिओ शूट करायला बाहेर आलोय. तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगले चांगले आज पूर्ण मी हे दाखवणार आहे. छत्री घेऊन आनंद निसर्गाचा. अजून पुढे तुम्हाला याच्यापेक्षा मी चांगले चांगले व्ह्यूज दाखवतो आणि काय काय गोष्टी आहेत त्या सांगतो. कंटिन्यू बघत राहा, खूप आनंद येणार आहे. कुटुंबासोबत आज अलिबागला आनंद घेत आहोत. इथे अंबे माता, कोल्हापूर निवासी, केदारनाथाचं ज्याला महत्व आहे असे ज्योतिबा आणि त्यांचे कुळाचे दैवत. आणि आम्ही सर्व पण आता आपण जाऊया. अभी आगे जाना है, दूर तक जाना है, परत बॅक टू मुंबई आहे. जाताना खूप सारे समुद्र आहेत, ते बा पाहायचे आहेत. हम्म, चला गाडी वेट करते.
पाऊस कमी झाला.
पाऊस.
खतम गेला.
पाऊस ते वरती सुकत लावलेलं पण ते ओला झाला. भेटली.
गाईज, हे बघा, शिवला शिंपली मिळाली आणि हे दोन कार्टून आमचे काही पण गोळा करतात आहेत. खूप मजा करतोय आम्ही, तुम्ही पण या.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की आम्ही अलिबागला जात होतो. तुम्हाला थोडक्यात ह्या व्लॉगच्या माध्यमातून अलिबागच्या वन डे प्लॅनिंगबद्दल सांगायचं होतं. तर फर्स्ट असं आहे की तुम्ही सोबत निघताना स्वतःचा ब्रेकफास्ट घ्या. रेस्टॉरंटला खूप वेळ जातोय, तुम्ही पाहिला असेल. सेकंड, रस्त्याला खड्डे आहेत, येताना आपल्याला किती ट्रॅफिक लागलं ते देखील पाहिलं असेल. थर्ड, आम्ही आज प्लॅनिंग असं होतं की हार्दिकच्या वडिलांना इकडे अलिबागला यायचं होतं, ड्राईव्हसाठी कोण नव्हतं कारण त्यांच्यासुद्धा पायाला लागले म्हणून मला यावं लागलेलं. तर बोललो येतोच आहे तर तुमच्यासाठी काहीतरी घेऊनच येतो ना, नवीन व्लॉगर आहे, नवीन काहीतरी देतो. सोबत मा माझा मुलगा होता, त्यांची फॅमिली होती, खूप एन्जॉय केला. इथून पुढे देखील आता काही व्लॉग्स असतील, क्लिप मी कंटिन्यू व्हिडिओ करीन, त्यात देखील तुम्हाला देईन. तुम्ही बघता ही मुलं आमची काय आनंद घेतात आहेत ह्याच्यामध्ये पूर्ण प्रवासात. तुम्हीही घरातून निघाला तर सेफ निघा, सेफ ड्राईव्ह करा, काळजीपूर्वक निघा. पुढे पुढे मी अजून अपडेट देत राहीन. व्हिडिओ पूर्ण बघा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आज आमचा पूर्ण दिवसाचा प्रवास Virar to Alibag होता. खूप छान आम्हाला असं इथे वातावरण मिळालं, समुद्र किनारे मिळाले. भरपूर पाटील कुटुंबाने आमच्यासाठी जेवणा वगैरेचं चांगलं नियोजन, देवीचं चांगलं दर्शन घडलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता पुढच्या वाटचालीत काय काय घडेल, काय काय दिसेल ते तुम्हाला दाखवू. सगळे बघा कशा गाडीत बसलेत. बघा आमचे पाटील भाऊ, हे दोघं आळशी आमचे वहिनी आणि हे आमची चिव. चला मग आता पुढे गावातून बाहेर रस्ता बघा.
काय बोलता?
डॉगेश भाई बघा,
कॅमेरा बाहेर किती वाजेपर्यंत पोहोचू?
बघूया.
आपल्याला पोचायला वाजतील साडेपाच, साडेसात, साडेनऊ, साडेनऊ दहाला पोचू बरोबर आपण.
साडेनऊ दहा.
हम्म.
फोन कर. नाही. आई. निघाल करून.
फुल जाम ट्रॅफिक आणि जगे जगे खड्डे,
हम्म, ते बघ तिथे खड्डे आहेत जास्त.
मोठे खड्डे आहेत मित्रांनो. फसलो आम्ही जाम मध्ये. हार्दिक परत झोपला
नाही, झोपत नाही.
आणि नील बघा निसर्गाची मजा घेतोय.
मित्रांनो, फायनली आम्ही ट्रॅफिक मधून आता बाहेर निघालो, वडखळ क्रॉस केला. आता तुम्ही रस्त्याला ट्रक पाहू शकता. जोही येत असेल अलिबागला त्यांनी एक गोष्टीचा विचार करा, खूप जास्त रस्त्याला खड्डे आहेत, त्यामुळे गाड्या चालवणं पळवणं शक्य नाही.
आता फोन केलेला व्हिडिओ कॉल. हा, मला बोलतो माझी गाडी आणून दे.
गाड्या खूप हळूहळू जात आहेत. आम्ही पाच वाजता रेवसच्या इथून निघालो होतो, आता आम्ही वडखळला आहे.
मला माझी आणून दे बोलतो.
पुढचा काही अपडेट मिळ देत राहील, पाहत राहा, लास्ट पर्यंत व्हिडिओ पहा.
हा, आणि बोलला नाही काय नाही, फोन कट केला.
Thank you.
हा.
हॅलो मित्रांनो, परत सकाळपासून सकाळी एकदा सी एन जी फुल केला होता, आता सेकंड टाइम आहे. फ्रेश वगैरे व्हायचं होतं. खूप जास्त ट्रॅफिक आहे अलिबागपासून वडखळपर्यंत येईपर्यंत खूप जास्त ट्रॅफिक आहे. बाकीचा अपडेट देत राहीन. सगळे जरा फ्रेश होण्यासाठी पाय खूप पकडलेले गाडीत बसून, म्हणून एक थोडा विश्रांती. पुढचा अपडेट पुढे देईन, बघत राहा पुढे. हॅलो मित्रांनो, बघा refreshing time, back to Virar. Hello Shiv, hello वहिनी, हार्दिक सो टायर्ड पर्सन
हो भाई.
आणि हा पण सो टायर्ड पर्सन. दोघांनी फक्त झोपा काढल्यात गाडीत आणि मोबाईल यूज. आणि उद्या शाळेला सुट्टी आहे म्हणून तिघं पण खुश आहेत. उद्या मग गव्हर्नमेंटने हॉलिडे दिलाय. तुम्ही मित्रांनो, फायनली आम्ही ठाण्यात पोचलो. वडखळ नंतर कुठे ट्रॅफिक लागलं नाही. सकाळपासून थर्ड टाइम आम्ही सी एन जी फुल करतोय, कारण आता गाडी उभी करायची आहे. इथून विरार चाळीस किलोमीटरच्या आसपास असलं पाहिजे. चाळीस नाही, हा थोडं जास्त. सी एन जी फुल करतोय. खूप मजा आली फिरायला. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. बघा, प्लीज लाईक सबस्क्राईब करा. Thank you.
Ram Setu. Ram Setu आहे.
हा, नाही.
काय राम राम.
सो फ्रेंड, आता आम्ही फायनली पोहोचलो विरारला. खूप छान जर्नी झाली. पाऊस खूप होता, खड्डे खूप आहेत, खूप छान झालं. नील, हार्दिक, महत्वाचं सांगायचं झालं तर सध्या सेफ ड्राईव्ह करा, खूप अ, काळजीपूर्वक गाडी चालवा. मुंबईमध्ये अहमदाबाद हायवे बऱ्यापैकी ठीक आहे, पण वडखळ ते अ- अलिबाग खूप खड्डे आहेत, सांभाळा, काळजी घ्या. रामकृष्ण हरी.